एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि ती महिला तिच्या रूममध्ये, तिच्या घरामध्ये झोपलेली होती. आता तिला सनाट झोप लागल्यानंतर एक अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आला, कारण की तो चोरी करण्याच्या उद्देशानं त्या महिलेच्या घरामध्ये घुसलेला होता. आता घरामध्ये घुसल्यानंतर तो घरामध्ये घुसला आणि त्यांनी घरातली तपासणी केली, तेव्हा त्याला घरामध्ये काहीही सापडलं नाही. मग घरामध्ये काहीही सापडलं नाही म्हणून त्यानं त्या महिलेला चाकूचा धाक दाखवला आणि चाकूचा धाक दाखवून घरामध्ये जे काही मौल्यवान वस्तू आहेत, पैसे आहेत, रक्कम आहे आणि मोबाईल काय जे काही वस्तू आहेत त्या लवकरात लवकर दे, नाहीतर मग तिच्या महिलेसोबत बरं वाईट होईल अशी धमकी त्या महिलेला दिली. पण मात्र त्या महिलेकडं काहीही नव्हतं म्हणून तिनं त्या चोराला जे आहे ते सांगितलं आणि हे सगळं ऐकून चोरानं नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील मल्हाड इथं घडलेली संपूर्ण घटना आहे. मल्हाड येथील कुरार परिसरामध्ये राहणारी एक 38 वर्षीय महिला आहे. 3 जानेवारी 2025 रोजी ती तिच्या घरामधल्या बेडरूममध्ये झोपलेली होती. मग झोपलेली असताना अचानक त्या ठिकाणी तिच्या घरामध्ये चोर शिरला आणि चोर शिरल्यानंतर चोरी करण्याच्या उद्देशानं घरामध्ये काय काय वस्तू आहेत ते चोर शोधू लागला. पण मात्र हे सगळं शोधत असताना त्याला घरामध्ये काहीही सापडलं नाही. मग काहीही न सापडल्यामुळं त्या चोरानं त्या महिलेला धाक दाखवला आणि सांगितलं, घरामध्ये जे काही मौल्यवान वस्तू असतील, मोबाईल असतील, रक्कम असेल किंवा सोनं चांदीचे दागिने असेल, हे गपचूप त्याच्याजवळ आणून दे, नाहीतर मग तो त्या महिलेबरोबर बरं वाईट करेल. पण मात्र महिलेनं स्पष्टपणे सांगितलं की तिच्याकडं असं कुठल्याही पद्धतीचं काहीही नाही, घरामध्ये ती एकटीच आहे आणि तिच्याकडं काहीही वस्तू नाहीत. आता हे सगळं ऐकल्यानंतर चोराने काय करावा काय नाही हे सुद्धा त्याला समजलं नाही. तो थेट महिलेच्या जवळ गेला आणि महिलेची पप्पी घेतली, तिचं चुंबन घेतलं आणि त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. बघा, त्या चोराला दुसरं काही भेटलं नाही म्हणून त्यानं त्या महिलेची पप्पी घेतली आणि तो फरार झाला. आता फरार झाल्यानंतर महिला तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की चोर आला आणि पप्पी घेऊन गेला. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, तपासणी चालू केली, विचारपूस केली. तेव्हा पोलिसांना समजलं की तो जो चोर आहे तो त्याच महिलेच्या परिसरामध्ये राहणारा आहे, बेरोजगार आहे, हाताला काही काम नाही, म्हणून त्यानं हे सगळा उद्देश केला. पोलिसांनी त्याचा तपास करत त्याला अटक केली, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत. बघा आता या संपूर्ण घटनेमुळं नेमकं काय म्हणावा, हसावा का रडावा असाच प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण की चोर करायला आला होता काय आणि करून गेला काय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.